मुख्यमंत्री महोदय यांनी या सभागृहात म्हटलं होतं की मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे. आता ठीक आहे, त्यांनी शेतकऱ्यांच्या त्या वेदनेवर उत्तर देताना शेतकऱ्याच्या मुलासारखं उत्तर दिलं नाही, हेही या ठिकाणी प्रांजळपणे मला अध्यक्ष महोदय सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, खरंच तर शेतकऱ्याचे अनेक प्रश्न या सभागृहामध्ये, या अधिवेशनामध्ये धसास लागतील अशी अपेक्षा होती. अध्यक्ष महोदय, दुष्काळासाठीचे आपण दोन दोन जी आर काढला. या एकूणच शेतकऱ्याच्या संपूर्ण व्यथाची जाणीव दुष्काळाने आणि अवकाळी पावसाने फार वाईट अशी अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, तुम्हाला एक नमूद केलं पाहिजे त्या ठिकाणी, हे सगळं झालं असलं तरी दुष्काळी परिस्थितीवर सब कमिटी जी असते, कॅबिनेटची मिटिंग झाली, त्यानंतर सब कमिटीची मिटिंग घेतली, त्या मदतीमध्ये मदतीसाठी जर केंद्राकडे प्रस्ताव पाठवला असता पाठवला आणि केंद्राने पाहणी करूनही घेतलं ते, पण आता केंद्राकडून चाळीस तालुक्याप्रमाणे ट्रिगर एक मधील एकशे चौऱ्याण्णव तालुक्यांना मदत मिळेल अशी अपेक्षा होती. अध्यक्ष महोदय, दुष्काळासाठी मंडळाचा घटक म्हणून समावेश न करता तुम्ही तालुक्याचा घटक म्हणून समावेश केला पाहिजे होता, हे त्यावेळेस आम्ही आपल्या निदर्शनास आणून दिलं. अध्यक्ष महोदय.